तयार केलेले आहेत. त्या ट्रेमध्ये आपण काश्मीरवरून जे सीड्स मागवले होते ते सीड्स आपण इथे प्लांटेशन केलं होतं. आम्ही 15 ऑगस्टला या रूमचं सीड्स प्लांटेशन केले होते. नोव्हेंबरपर्यंत फ्लावरिंग याचं पूर्ण झालं. 8 ऑक्टोबरला मला पहिलं फ्लावर आलं होतं आणि पहिलं फ्लावरचा जो आनंद होता तो वेगळा.
300 होता.
किलोमध्ये आम्ही 250 ग्रॅम सॅफ्रॉन प्रोडक्शन घेतलेलं आहे यावेळी. आणि एका ग्रॅमची किंमत मार्केटमध्ये होलसेलमध्ये जर जाल तर 500-600 ग्रॅमपर्यंत असते, परंतु जर रिटेलमध्ये तुम्ही विकण्याचा प्रयत्न कराल तर 800 ते 1000 रुपयेपर्यंत तुम्हाला 1 ग्रॅमची प्राइस मिळून जाते.
जय शिवराय मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज आलेलो आहे आपल्या अहिल्यानगरमधील rahuri या तालुक्यामध्ये. तर या ठिकाणी चिंचकर कुटुंबियांनी केशरची या ठिकाणी घरी शेती केलेली आहे. तर ती आज आपण बघणार आहोत की कशा प्रकारे त्यांनी यशस्वीरित्या असं आपलं त्याच्यातनं उत्पन्न मिळवलेलं आहे. आणि हे केशरची जी शेती आहे ती प्रामुख्याने काश्मीर या ठिकाणी केली जाते. तर त्यांनी तशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी तयार करून आपली केशरची शेती फुलवलेली आहे. तर ती आज आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रपरिवारावर. तर चला बघूयात आपण या चिंचकर कुटुंबियांची सॅफ्रॉन म्हणजेच केशरची शेती. तर चला बघूयात. नमस्कार मॅडम, तुमचं स्वागत आहे आमच्या या चॅनलवर.
नमस्ते.
तर तुमचं पहिले प्रथम नाव आणि तुमची ओळख सांगा.
माझं नाव Nilima Chinchkar. आम्ही rahuri येथे राहतो. rahuri, जिल्हा अहिल्यानगर येथे.
अच्छा, तर आपलं सॅफ्रॉनची जी शेती तुम्ही चालू केलेली आहे त्याची आयडिया तुम्हाला कुठून आली?
नक्कीच. मी महिला असल्या आणि ऑलरेडी मी जॉब करते. महिला असल्यामुळे मला असं काहीतरी युनिक करायचं होतं आणि माझ्या उरलेल्या वेळामध्ये मला काहीतरी करायचं होतं. तर मी YouTubeवरती सर्च केलं, Googleवरती सर्च केलं आणि मला सॅफ्रॉन शेतीबद्दल समजलं. मग तिथून पुढे मी अभ्यास केला आणि 1.5 वर्ष अभ्यास केल्यानंतर आम्ही सॅफ्रॉन शेती करण्याचं फायनल केलं.
अच्छा, मग आता तुम्ही हे जी सॅफ्रॉन शेती केलेली आहे त्याच्यामध्ये तुम्ही या शेतीबद्दल कोणत्या कोणत्या रिस्क अभ्यास केला तुम्ही लागवड करण्यापूर्वी?
हो, सॅफ्रॉनच्या शेतीबद्दल सगळं Googleवरती आम्ही अभ्यास केला, रिसर्च पेपर रीड केले आणि त्यानंतर काश्मीरमध्ये ज्या भागामध्ये केसरची शेती केली जाते तिथले जे शेतकरी आहेत त्यांच्यासोबत आम्ही कॉन्टॅक्ट केला, बोललो आणि त्यानंतर आम्ही saffron farming करण्याचं फायनल केलं.
तर आपण हे रॅक लावलेले आहेत, तर कशा पद्धतीने तुम्ही याचं स्ट्रक्चर आणि पूर्ण रूमचं व्यवस्था केलेली आहे?
हो, आपण ही जी रूम बनवलेली आहे, ही रूम आहे थर्माकॉलची. ऑलरेडी माझ्या घरामध्ये एक बेडरूम होती, तर त्या बेडरूममध्ये थर्माकॉलचे वॉल आपण तयार केलेले आहेत, रॅक बसवलेले आहेत. या व्हर्टिकल रॅक आहेत आणि त्याच्यामध्ये हे ट्रेज आहेत. तर ह्या ट्रेमध्ये आपण काश्मीरवरून जे सीड्स मागवले होते ते सीड्स आपण इथे प्लांटेशन केलं होतं.
अच्छा, आता तुम्ही हे जे ट्रे लावलेत त्याच्यासाठी विशिष्ट असं काही त्याला हे केलेलं आहे का, किंवा लाकडाचं वापरणं किंवा लोखंडाचं वापरणं असं?
हो हो, लाकूड, कुठलंही लाकूड आपण वापरू शकतो आणि त्याची जी साईज आहे ती ट्रेच्या रॅकच्या हिशोबाने त्या ट्रेची साईज आहे. आणि बस काश्मीरवरून जे आपण सीड्स मागवले होते ते आपण त्या ट्रेजमध्ये ठेवले, योग्य टेम्परेचर त्याला दिलं, ह्युमिडिटी दिली, सेम टू सेम काश्मीरसारखं टेम्परेचर आपण तयार केलेलं आहे आणि त्या पद्धतीने आपण सॅफ्रॉन घेतलेलं.
हे आपलं टेम्परेचर जे असतं ते मेंटेन लाकडामध्ये जास्त भरपूर होतं.
हो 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 हो.
अच्छा, आणि याला तुम्ही थर्माकॉल लावलंय म्हणजे कशा पद्धतीने लावलेलं तुम्ही? पूर्ण रूमच थर्माकॉलची हे करून टाकली का साईडला वॉलला?
हो, ऍक्च्युली माझी बेडरूम होती ही, तर ह्या बेडरूम मध्ये थर्माकॉल बेस्ट इन्सुलेशन असतं, त्यामुळे आपण थर्माकॉलच्या वॉल केलेले आहेत आणि स्लॅबला सुद्धा आपण थर्माकॉल लावलेला आहे, कारण स्लॅब हे थर्माकॉल हे बेस्ट इन्सुलेशन आहे.
अच्छा.
बाहेरचं जे टेम्परेचर आहे त्या टेम्परेचरचा आणि आपल्या रूममधल्या टेम्परेचरचा काही संबंध नसतो. आपण इथे जे टेम्परेचर तयार करतो हे रूममध्येच राहतं, हे बाहेर जात नाही. त्यामुळे आपण बघू शकता इथे AC आणि चिलर पण बसवलेला आहे.
अच्छा,
तर ह्या थर्माकोलमुळे टेम्परेचर मेंटेन राहतं.
किती म्हणजे त्याला कॉस्ट किती लागली तुम्हाला खर्च?
हो, चिलर, तुमच्या चिलर आणि हे जे आपण इक्विपमेंट लावतो ते रूमच्या साईजवर डिपेंड असतात. तुमच्या रूमची साईज जेवढी आहे त्यावरती डिपेंड इक्विपमेंट असतात.
अच्छा, तुम्ही जसं जेवढा आकाराचं असेल आणि जेवढे सीड लावता त्याच्यावर तुमचं डिपेंड आहे कसं हे करायचं.
हो हो, बरोबर बरोबर.
आणि तुम्ही हे जे टेम्परेचर मेंटेन करता त्यासाठी कोणते इक्विपमेंट वापरलेले आहेत तुम्ही?
हां, इक्विपमेंट म्हटलं तर त्यासाठी चिलर, AC आणि ह्युमिडिटी आणि ग्रो लाईट्स आहेत. ह्या सनलाईटचं काम करतात. आपण जे सीड्स लावलेले आहेत त्याला सूर्यप्रकाशाची गरज असते. तर सूर्यप्रकाशाची म्हणजे 7 रंग आपण बघतो, इंद्रधनुष्यात 7 रंग असतात, परंतु त्याच्यापैकी पिकांना फक्त रेड आणि ब्लू लाईटची गरज असते. तर तेवढेच आपण आपल्या सीड्सला प्रोव्हाइड करतो ग्रो लाईट मार्फत.
फ्लॉवरिंग तर होऊन गेलेलं आहे, तर आता याच्या फ्लॉवरिंगला तुम्ही सुरुवातीला किती लावले होते, म्हणजे जे सीड असतात ते किती लावले होते आणि कुठनं तुम्ही ते मागवले होते?
हां, आम्ही हे सीड्स काश्मीरवरून मागवले होते. 300 किलो सीड्स आम्हाला मिळाले होते आणि 300 किलोमध्ये आम्ही 250 ग्रॅम सॅफ्रॉन प्रोडक्शन घेतलेलं आहे यावेळी. आणि एका ग्रॅमची किंमत मार्केटमध्ये होलसेलमध्ये जर जाल तर 500-600 ग्रॅमपर्यंत असते, परंतु जर रिटेलमध्ये तुम्ही विकण्याचा प्रयत्न कराल तर 800 ते 1000 रुपयेपर्यंत तुम्हाला 1 ग्रॅमची प्राइस मिळून जाते.
आता तुम्ही जे 300 म्हणलात, 300 किलो आणलं, तुम्हाला त्यासाठी किती ट्रे लागले?
हो, 4 रॅक आहेत आणि 4 रॅकमध्ये टोटल 64 ट्रेज आहेत. तर या ट्रेमध्ये माझं 300 किलो सीड्स बसले होते.
अच्छा, आणि याचं जे तुम्ही जी लागवड केली त्याच्यानंतर त्याचं टेम्परेचर कसं कमी जास्त करावं लागतं की फुली उस्तवर कसं प्रकारे त्याचं हे केलं जातं?
हो. हो, नक्कीच. ज्या वेळेला आपण प्लांटेशन करतो त्यावेळेला याचं टेम्परेचर साधारण 27, 25 अशा प्रकारे टेम्परेचर असतं. डे नाईटचं टेम्परेचर आपल्याला चेंज करावं लागतं. दिवसा टेम्परेचर साधारण 27, 26 असतं आणि रात्री आपण आणखी कमी करतो.
मॅन्युअली ते कमी जास्त करावं लागतं.
हो, मॅन्युअली आपण कमी जास्त करतो.
आणि त्याला काही सेन्सर बिन्सर असं काही वापरलेलं आहे का टेम्परेचरसाठी?
त्या हो, टेम्परेचरसाठी सेन्सर आहेत आणि कंट्रोलर आहेत आणि ह्युमिडिटीसाठी सुद्धा सेन्सर आहेत. तर सेन्सरद्वारे ते ह्युमिडिटी आपल्याला कळते आणि मग आपण ह्युमिडिटी सुद्धा त्या त्या स्टेजप्रमाणे कमी जास्त करतो.
अच्छा, आता मग आता तुम्ही जे फ्लॉवरिंग होऊन गेलेले आहे आता, तर त्याच्यानंतर याची प्रोसेस काय असते म्हणजे नंतर?
हां. फ्लावर आपलं आम्ही 15 ऑगस्टला या रूमचं सीड्स प्लांटेशन केले होते. नोव्हेंबरपर्यंत फ्लावरिंग याचं पूर्ण झालं. 8 ऑक्टोबरला मला पहिलं फ्लावर आलं होतं आणि पहिलं फ्लावरचा जो आनंद होता तो वेगळाच होता. तर त्यानंतर जे फ्लावरिंग नोव्हेंबरपर्यंत चाललं आणि आता डिसेंबरमध्ये आम्ही ह्याचं सॉईलमध्ये प्लांटेशन केलेलं आहे. आता हे मल्टिप्लाय होत आहेत.
म्हणजे सॉइलमध्ये आता किती दिवस ठेवणार?
हो. ह्याची पूर्ण वर्षाची सायकल असते. एकदा फ्लावरिंग झालं नोव्हेंबरपर्यंत की डिसेंबरमध्ये आपण त्यांना सॉईलमध्ये लावतो. ती मल्टिप्लिकेशन फेज असते. मल्टिप्लिकेशन फेजमध्ये हे सॉईलमध्ये मल्टिप्लाय होतात. एका सीड्सचे 4 सीड्स तयार होतात. 3 ते 4 सीड्स तयार होतात आणि त्यानंतर मे ते जूनमध्ये हे डॉर्मेन्सी स्टेजला जातात आणि त्यानंतर पुन्हा ऑगस्टमध्ये आपण फ्लावरिंग घ्यायला तयार असतो.
आणि जी तुम्ही सॉइलमध्ये ठेवता ती कशा पद्धतीचं सॉइल असतं? आपलं नॉर्मल यूज असतो का त्याला विशिष्ट प्रकारचं तयार करावं लागतं?
नाही. नॉर्मल सॉईल नसते ही. याचं काही प्रमाण ठरलेलं आहे. त्या प्रमाणातच ती सॉईल आपल्याला तयार करावी लागते आणि आम्ही ते तयार केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण प्लांटेशन केलेलं आहे.
म्हणजे त्याच्यात काय काय वापरलं जातं ते सॉइलमध्ये? आता इथं तो दिसत आहे पांढऱ्या कलरचं, तर हे काय आहे म्हणजे?
हो. हो. ॲक्चुअली ही सॉईल जी आहे ती आपल्याला काश्मीरसारखी सॉईल तयार करावी लागते. की जी पाण्याचा निचरा होणारी, म्हणजे पाणी जास्त नकोय त्या सॉईलला, त्या प्रमाणात आपण ती माती तयार केलेली आहे. फर्टिलायझर आपण काही यूज केलेले आहेत.
अच्छा, तर मॅडम तुम्ही हे जे फर्स्ट टाइम सॅफ्रॉनचे जे हे केलं हार्वेस्टिंग, त्यावेळेस तुम्हाला त्याला एका ग्रॅमला किती किंमत भेटली होती आणि ते तुम्ही मार्केट कुठं म्हणजे शोधण्याचा प्रयत्न केला का?
हो. याचं मार्केट प्रोडक्शन खूप कमी आहे आणि याला मार्केट जास्त आहे. आपल्या काश्मीरमध्ये जेवढं प्रोडक्शन होतं तेवढं पूर्ण भारतभर काश्मीर प्रोव्हाइड नाही करू शकत. मग आपण इराण आणि स्पेन या बाकीच्या देशांमधून आयात करतो. परंतु जवळजवळ 80 ते 90% इराणमधूनच आयात केलं जातं. परंतु त्याची क्वालिटी वेगळी असते. आपली जी काश्मीरची क्वालिटी आहे, mogra keshar म्हणतो आपण, तर ती वर्ल्डमध्ये नंबर 1ची क्वालिटी आहे. आणि याला मार्केट मला अजिबातही शोधावं लागलं नाही. घरी येऊन लोक केसर घेऊन गेले.
तुम्ही हे लागवड करण्याआधी याचं प्रशिक्षण किंवा मार्गदर्शन कुठून घेतलं होतं का?
हो, आम्ही Googleवरून माहिती मिळवली आणि तिथे जे प्रॉपर शेतकरी आहेत त्यांचा आमचा कॉन्टॅक्ट झाला होता. त्यांच्याकडनं बरीचशी माहिती मिळाली. त्यानंतर ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी आहे, तिथेही याबद्दलची माहिती आहे. तर तिथेही सक्सेसफुल झालेलं आहे आणि त्यानंतरच आम्ही सॅफ्रॉन शेती करण्याचा निर्णय तर खूप होती, कारण पहिल्यांदाच करत होतो, रिस्क खूप होती.
रिस्क
परंतु म्हणतात ना, ध्येय मोठं ठेवलं पाहिजे. ध्येय मोठं असेल आणि त्याच्या मागे प्रयत्न जर केला तर ते सक्सेसफुल होतं. आम्ही भरपूर अभ्यास केला आणि आमचं ध्येय आम्ही पूर्ण केलेलं आहे.
फर्स्ट याला किती निघालं म्हणले तुम्ही ग्रॅम?
आमचं 300 किलो सीड्स आम्ही लावले होते, तर 250 ग्रॅम सॅफ्रॉन आम्हाला झालेला आहे.
हां, 300 किलो मागं 250 ग्रॅम.
हो.
अच्छा, आणि 1 ग्रॅमला किती हे निघालं म्हणले तुम्ही रेट भेटला?
1 ग्रॅमचा रेट रिटेलमध्ये 800 ते 1000 रुपये आहे.
अच्छा,
हां.
म्हणजे तुमच्या इथं लोकलच तुमच्याकडनं घेऊन गेले मार्केटला.
हो, लोकलच आमचं सेल झाले पण सगळं.
अच्छा अच्छा. आणि आता समजा एखाद्याला हे बघायचं असेल तुमच्या इथे येऊन, तर तो येऊ शकतो का तुमच्या इथं बघायला, किंवा मार्गदर्शन तुम्ही त्याला करू शकता म्हणजे?
हो, नक्कीच. रिक्वायरमेंट जर असेल तर आम्ही मार्गदर्शन करू.
आणि तुमची जी ॲग्रोटेक सॅफ्रॉन हे आहे कंपनी, तर त्याच्यामार्फत तुम्ही प्रशिक्षण आणि जे लागणारे साहित्य असेल किंवा याचं सीड्स असेल तर तुम्ही पुढच्या काळामध्ये प्रोव्हाइड करू शकता का?
हो, नक्कीच. हो. हो, जर इंटरेस्टेड कोणी असेल keshar sheti करण्यासाठी तर मार्गदर्शन हवं असेल तर आम्ही मार्गदर्शन करू.
ट्रेमध्ये असं काय लिहिलेलं आहे 1 ग्रॅम म्हणजे कसं,
हो, ॲक्चुअली आमच्याकडे जेव्हा सीड्स आले होते ना, त्यावेळेला आम्ही त्याचं सगळं सॉर्टिंग केलं. 1 ते 3 ग्रॅमचे आणि त्याच्यापेक्षा 5-6 ग्रॅमचे आणि त्याच्या पुढच्या वरचे असे वेगवेगळ्या ट्रेमध्ये सॉर्टिंग करून मग लावले होते.
आणि एका ट्रेमध्ये किती बसतात सीड?
साधारण 2 किलोपर्यंतचे सीड्स बसतात.
अच्छा, आणि आता ही कोणती फेज आहे?
आता मल्टिप्लिकेशन चालू आहे याचं.
अच्छा, आणि ती अशी लाईट प्रत्येक ठिकाणी लावलेली LED.
हो, हो, हो. त्या ग्रो लाईट्स आहेत.
अच्छा,
हे आपले सीड्स आहेत. आपल्याकडे जेव्हा येतात त्यावेळेला हे जे स्प्राउटिंग झालेलं आहे, स्प्राउटिंग आपल्याकडे त्यावेळेला नसतं. जेव्हा आपण आपल्या रूममध्ये हे ठेवतो त्यावेळेला हे स्प्राउटिंग त्याला होतं आणि त्याच्यानंतर त्याच्यातनं सॅफ्रॉनचं फूल बाहेर येतं. त्या एका फुलामध्ये फक्त 3 थ्रेड असतात सॅफ्रॉनचे आणि प्रत्येक सीडला 3 ते 4 फ्लावर एका सीझनमध्ये येतात. आता हे आपले सीड्स आहेत. आता हे मल्टिप्लिकेशनसाठी आपल्याला सॉइलमध्ये लावायचे आहेत.
अच्छा, म्हणजे त्याला खालून परत 2-3 कोंब यायला चालू होतात आता.
हो, नाही, फ्लावरिंग तर त्या वरच्या जो मेन स्प्राउटिंग आहे त्याच्यामध्येच असतं.
आणि हे सीड्स साधारण किती वर्षापर्यंत चालतं?
हो, एक सीड्सची लाईफ साधारण 7 ते 8 वर्ष असते आणि जेव्हा आपण सॉइलमध्ये लावतो तर ह्याला मदर कॉम म्हणतात आणि ह्याचेच मल्टिप्लाय होऊन बेबी कॉम तयार होतात.
अच्छा, मग त्याला आपण सेपरेट करायचं मॅन्युअली, म्हणजे सेपरेट करून.
हो, जेव्हा मे जून महिन्यामध्ये आपण ते वेगळे करतो आणि बेबी सीड्स जे असतात ते बाजूला करतो आणि त्याच्यापैकी जे मोठे सीड्स असतात ते आपण फ्लॉवरिंगसाठी पुन्हा या एरोफोनिक रूममध्ये आणतो.
आता तुम्ही हे सीड जे काश्मीरवरून मागवले त्याला किती खर्च आला आणि कशा रेटने तुम्हाला भेटलं ते?
हो, जे सीड्स असतात त्याचे रेट्स त्या मार्केटवरती डिपेंड असतात की त्या वर्षी तिथे काय मार्केट आहे. साधारण 800 पासून तर 1200 रुपयापर्यंत सीड्सची प्राइस तिथे जाते.
म्हणजे ते सीझननुसार त्याचे रेट कमी जास्त होत असतो सीडचा.
हो, मार्केट रेटनुसार आणि सीझननुसार दरवर्षी त्याचे रेट चेंजेस होतात.
म्हणजे याचा सीझन ठरलेला असतो का? म्हणजे कोणत्या सीझनला?
हो, ॲक्चुअली काय असतं, मल्टिप्लिकेशन फेजमध्ये आपण ते इथे आणू शकत नाही, कारण द्यायला देतील, आपण शेतकरी देतील, पण आपण आणू शकत नाही कारण रिस्क असते त्याला. हे आपण फक्त साधारण मे महिन्यात किंवा जून महिन्यातच इकडे आणलेले बेटर राहतात, कारण ते मल्टिप्लिकेशन नंतर डॉर्मेन्सी स्टेजमध्ये जातात. डॉर्मेन्सी स्टेजमध्येच आपण त्याचं ट्रॅव्हलिंग करतो आणि ट्रॅव्हलिंगमध्ये मग त्याला थोडंसं डिझीज वगैरे येतात, पण आपण मग इथे आल्यानंतर त्याच्यावरती ट्रीटमेंट करतो, फंगस ट्रीटमेंट, आणि जे फंगसवाले आहेत ते बाजूला करतो आणि बाकीचे मग आपण आपल्या रूममध्ये लावतो.
अच्छा, म्हणजे फ्लॉवरिंगच्या टायमाला जे आता हे सॉइलमध्ये आहे ते फक्त एरोफोनिक मध्ये.
एरोफोनिक, हा आपली जी रूम आहे ना, या सगळ्या रूमच्या या सिस्टीमला एरोपोनिक्स सिस्टीम म्हणतात आणि व्हर्टिकलमध्ये आपण हे सगळं करतो.
हां हां. अच्छा
व्हर्टिकल केल्यामुळे जे शेतात आपण करतो तर त्याची जागा आपल्याला लागते ती जास्त जागा लागते. व्हर्टिकल केल्यामुळे जागा कमी लागते.
अच्छा. आणि तुम्हाला हा जे सर्व रूमचा खर्च आहे आणि याचा जे आता तुम्ही एवढं लाईट वापरताय, ट्यूब आणि ते पूर्ण चिलर आणि ते, त्याला तुम्हाला लाईट बिल किती येतं म्हणजे फ्लॉवरिंगच्या टायमाला आणि या अशाच्या कंडिशनमध्ये?
हो, आपली रूमची जो खर्च आहे तो फक्त लाईटचा खर्च म्हणाल तर फक्त 2.5 ते 3 महिनेच असतो. बाकीचे महिने 9 महिने आपली लाईटचं बिल आपल्याला येत नाही. एका दिवसाला 15 ते 20 युनिट लागतात आणि मग प्रत्येक एरियाप्रमाणे रेट चेंजेस होतात, तर त्या त्या एरियाप्रमाणे रेट होतात.
अच्छा, म्हणजे फ्लॉवरिंगच्या टायमालाच त्याला AC आणि ते चिलर तुम्हाला चालू ठेवावं लागतं.
फक्त. हो हो, AC आणि चिलर फक्त फ्लॉवरिंगच्या टायमिंगलाच असतं. आणि हा जो खर्च झालेला आहे आपला ह्या रूमचा आणि सीड्सचा खर्च हा वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे. म्हणजे ही जी रूम आपण बनवली, थर्माकोल असेल किंवा चिलर, AC, हे सगळे वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे.
अच्छा,
परत पुढच्या वर्षी आपल्याला खर्च करायची गरज नाही.
हा, म्हणजे ते
आणि सीड्स जे आपले जे आहेत ते मल्टिप्लाय होतात दरवर्षी.
मल्टिप्लाय होत असतात
यावर्षी जेवढं प्रोडक्शन मी घेतलेलं आहे त्याच्या नक्कीच दुप्पट किंवा तिप्पट प्रोडक्शन माझं पुढच्या वर्षी असणार, त्याच्या पुढच्या वर्षी आणखी जास्त असणार.
पुढच्या वर्षी. आणि याला जे सॅफ्रॉनची शेती आहे त्याला काही शासनाचं अनुदान काय वगैरे काय तुम्ही?
हो, स्पेशली केसरसाठी अजूनही saffron साठी गव्हर्नमेंटचं अनुदान नाहीये, परंतु बाकीचे जे स्पायसेसमध्ये असेल किंवा महिला उद्योजक म्हणून जर कोणी करणार असेल तर नक्कीच शासनाचं अनुदान आहे.
तर मॅडम, हे जे सॅफ्रॉनचे फुलं तयार होतं आणि सॅफ्रॉन बाजारमध्ये येतं, त्याला ओरिजिनल आणि डुप्लिकेट पण जास्त प्रमाणात विकलं जातं, तर त्याच्यातला फरक कसा ओळखतात?
हो, ओरिजिनल का सॅफ्रॉन जे असतं, केसर जे असतं, त्याचा कलर डार्क रेड कलर असतो आणि बाकीचे जे सॅफ्रॉनचे थ्रेड असतात ते थोडेसे जाडसर असतात. परंतु जास्त इफेक्टिव्ह ओळखण्याची पद्धत म्हणजे ज्यावेळेला आपण पाण्यामध्ये टाकतो, दोन्हीचं कम्पेअर करतो, त्यावेळेला आपलं जे ओरिजिनल सॅफ्रॉन असतं ते लवकर कलर सोडत नाही आणि जे डुप्लिकेट किंवा बाकीच्या देशातून जे सॅफ्रॉन आलेले असतात ते आपले लवकर कलर सोडतात.
अच्छा
आणि जे ओरिजिनल सॅफ्रॉन असतं त्याची टेस्ट थोडीशी बिटर असते.
अच्छा. आणि जे जे फ्लॉवर तयार होतं त्याचा वापर, पूर्ण फ्लॉवरचा वापर कशा पद्धतीने केला जातो?
हो, फ्लावरला 6 पेटल्स असतात आणि 3 स्टिग्माज असतात आणि 3 स्टॅमेन असतात. तर त्याचा यूज सुद्धा कॉस्मॅटिक इंडस्ट्रीजमध्ये केला जातो आणि सेंट्स किंवा परफ्यूम बनवण्यासाठी सुद्धा याचा वापर केला जातो.
अच्छा. तर मॅडम, तुम्ही हे जे या रूममध्ये जे सॅफ्रॉनची शेती केलेली आहे, तर तुम्हाला याच्यामध्ये लेबरची गरज पडली का घरातले तुम्हाला कोणी मदत करता अजून?
ॲक्च्युली लेबरची गरज याला होती, कारण काम भरपूर असतं, परंतु पहिलंच वर्ष असल्यामुळे आम्हालाच हा अनुभव घ्यायचा होता. मग सर आणि माझे 2 मुलं आणि मी, आम्ही सगळ्यांनीच हे सगळं काम केलेलं आहे.
तर मॅडम, तुम्ही याची कंपनी रजिस्टर केलेली आहे का?
हो, ॲग्रोटेक saffron farm नावाची कंपनी आम्ही रजिस्टर केलेली आहे. FSSAI number पण आम्हाला मिळालेला आहे.
तर इथं कोणाला जर व्हिजिट करायचं असेल किंवा तुमच्याकडनं मार्गदर्शन करायचं असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस सांगा मॅडम.
हो, नक्कीच. जर कोणी इंटरेस्टेड असेल तर आपण व्हिजिट पण करतो. माझा नंबर 7499565567 असा आहे आणि आपण कॉल करू शकता.
आणि आपला ॲड्रेस?
rahuri, जिल्हा अहिल्यानगर.
तर मॅडम, खूप छान अशी माहिती दिली तुमच्या या सॅफ्रॉन शेतीबद्दल, तर तुमचेही खूप खूप धन्यवाद. तर असेच आपण पुन्हा एकदा भेटूयात फ्लॉवरिंग आल्यानंतर.
नक्कीच.
तर ठीक आहे, धन्यवाद मॅडम. तर मंडळींनो, हे होते चिंचकर कुटुंबियांची सॅफ्रॉनची शेती.
Thank you.
तर तुम्हाला ही शेती आणि यांचं हे नियोजन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रपरिवाराबरोबर. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, एक लाईक जरूर कराल. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.